नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेस अंतर्गत दुसरा कॅप राऊंड आहे, त्याची मुदत आज संपलेली आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तेथे शेड्यूल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर येथे कॅप प्रोसेस आहे तीन, याची ऑलरेडी नोंदणी सुरू झाली आहे. येथे तीन तारखेपर्यंत नोंदणी करता येईल आणि स्क्रुटनीसाठी एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचे आहेत. जर काही तुमचे कागदपत्र इनकम्प्लीट असतील तर पुन्हा लॉग इनमध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट कंप्लीट करायचे आहेत. याचबरोबर तुम्हाला ऑप्शन फॉर्म देखील एक तारखेपासून ते तीन तारखेपर्यंत भरता येणार आहे. यामध्ये तुम्हाला ऑप्शन जे आहेत यापूर्वीचेच आल्याचे पाहायला मिळतील. याच्यामध्ये तुम्ही कॉलेजेस ॲड किंवा डिलीट किंवा एक्स्ट्रा तुम्ही ॲड करू शकता. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या कॅन्डिडेटने पहिल्या प्रेफरन्समध्ये तुम्हाला जे कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजमध्ये तुम्ही जर प्रवेश घेतला नसाल किंवा तसाच कॅप राऊंडचा फॉर्म सोडला असेल तर तुम्ही इलिजिबल राहणार नाही. तर त्यासाठी इतर ऑप्शन म्हणजेच पहिला प्रेफरन्स सोडून इतर ऑप्शन जर लागले असतील असे कॅन्डिडेट या कॅप राऊंड तीनसाठी इलिजिबल आहेत. तर कॅप राऊंड तीनमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मेरिट लिस्ट आहे ती न सात तारखेला प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर सात तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत तुम्हाला जर काय अल्फाबेटिकली मेरिट लिस्ट संदर्भात जर काय आक्षेप असतील तर ते तुम्ही यामध्ये नोंदवू शकता. आणि पुन्हा तेरा तारखेला फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि अठरा तारखेला जो अलोकेशन आहेत म्हणजे तुम्हाला जे कॉलेजेस आहेत ते या ठिकाणी मिळणार आहेत. एकोणीसपासून तेवीस तारखेपर्यंत तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि चोवीस तारखेला फायनली कॉलेज जे आहेत त्या ॲडमिशन झालेल्या कॅन्डिडेटना पोर्टलवरती या ठिकाणी त्यांची नोंदणी करणार आहे. आणि अशा प्रकारे कॅप राऊंड तीन याचं शेड्यूल आहे. कॅप राऊंड तीन हा मोस्टली शेवटचा राऊंड असतो, यानंतर इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड सुरू होतो. त्यामुळे जास्तीत जास्त कॉलेजेस आहेत ते टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि यामध्ये कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत याची माहिती घेऊनच कॅन्डिडेटनी कॅप राऊंड तीनमध्ये अर्ज करायचा आहे. तर कॅप राऊंड तीन प्रोसेस सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.